जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पर पेजवरून ही बातमी संकलित करण्यात आलेली आहे. आजची बातमी आहे मौजे ब्रम्हपुरी गोदावरी नदीच्या पात्र परिसरात कलम एकशे चौवेचाळीस. नांदेड दिनांक सतरा. मौजे ब्रम्हपुरी येथील गोदावरी नदीपात्र परिसरात शांतता व सुव्यवस्था सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस प्रमाणे नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नदीपात्रातील परिसर प्रतिबंधित क्षेत्र म्हणून वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजेपासून ते एकोणीस जून दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीपर्यंत घोषित करण्यात आले आहे. त्याबाबत जिल्हा दंडाधिकारी कार्यालयाने आदेश निर्गमित केले आहेत. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस नुसार प्राप्त अधिकाराचा वापर करून चतुसीमा पूर्वेस वाजेगाव कोल्हापुरी बांधारा, पश्चिमेस नांदेड ते देगलूरकडे जाणाऱ्या रोडवरील जुना पूल, दक्षिणेस गोदावरीचे नदीचे पात्र आणि उत्तरेस चिल्ला दर्गाची संरक्षण भिंत यामधील जागा वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजेपासून ते एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या मध्यरात्रीपर्यंत फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस प्रमाणे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जिल्हा दंडाधिकारी यांनी घोषित केले आहे. हा आदेश शासकीय कर्तव्यावरील अधिकारी व कर्मचारी, एक खिडकी पथकातील अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेल्या भाविकांना तसेच ज्यांना जिल्हाधिकारी नांदेड व पोलीस अधीक्षक नांदेड यांनी परवानगी दिली अशा व्यक्तींना लागू राहणार नाही. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.